yawal तालुक्यातील kingaon या गावात गुरुवारी श्री महादेव मंदिराच्या 3 दिवसीय प्राणप्रतिष्ठान सोहळ्याला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. 3 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात गुरुवारी मंदिरात 21 जोडप्यांच्या हस्ते होम हवन आणि पूजा पार पडली. तर सायंकाळी 4 वाजेपासून गावात शोभायात्रा काढण्यात आली होती. तर शुक्रवारी मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि शनिवारी महाप्रसादाचे वितरण केले जाणार आहे. kingaon तालुका yawal या गावात 3 दिवसीय श्री महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठान सोहळ्याला सुरुवात झाली आहे. गुरुवारपासून मोठ्या उत्साहात ही सुरुवात झाली असून माजी आमदार रमेश चौधरी यांच्या पत्नी स्वर्गीय सुशीलाबाई रमेश चौधरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ kingaon गावात श्री महादेव मंदिर उभारण्यात आले आहे. या महादेव मंदिरात गुरुवारी 21 जोडप्यांच्या हस्ते होमहवन व महापूजा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सकाळपासूनच धार्मिक विधीला सुरुवात झाली होती. संपूर्ण धार्मिक विधीचे विधिवत कार्य स्वानंद धर्माधिकारी गुरुजी, कुंदन सुधाकर धर्माधिकारी गुरुजी यांनी पार पाडले. तर सायंकाळी 4 वाजेपासून kingaon गावात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये आबाल वृद्धांचा मोठ्या संख्येत सहभाग होता. तर आता शुक्रवारी मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे व मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंदिर महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी खुले केले जाणार आहे. तर शनिवार दिनांक 9 march रोजी मंदिरात भाविक भक्तांना महाप्रसाद वितरण केले जाणार आहे. तेव्हा या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन kingaon गावातील चौधरी परिवार आणि kingaon ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. मोठ्या उत्साहात गुरुवारपासून श्री महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठान 3 दिवसीय सोहळ्याला सुरुवात झाली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.